स्वागत आहे तुमचं आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर. आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे काही प्रश्न. तर चला वळूया प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक एक, बावन्न दरवाजांचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? ऑप्शन दिलेत A Chhatrapati Sambhajinagar, B Buldhana, C Pune आणि डी यवतमाळ. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए छत्रपती संभाजीनगर या शहरास बावन्न दरवाजांचे शहर म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक दोन, कर्नाळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन दिलेत A Akola, B Raigad, C Ratnagiri आणि डी पालघर. तर ऑप्शन बी योग्य आहे मित्रांनो, रायगड या जिल्ह्यामध्ये कर्नाळा हे अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक तीन, श्रीलंका व भारत यांच्या दरम्यान कोणती सामुद्रधुनी आहे? तर ऑप्शन दिलेत A Jaffna, B Aden, C Mannar आणि डी पाल्क. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पाल्क. प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी जगप्रसिद्ध पंचमहासरोवरे कोणत्या देशात आहे? ऑप्शन दिलेत A Russia, B America, C Japan आणि डी म्यानमार. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका या देशात आहेत. प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी नागार्जुन सागर धरण कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन दिलेत A Kaveri, B Krishna, C Mahanadi आणि डी गोदावरी. त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कृष्णा या नदीवर आहे. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी विषुववृत्त, मकरवृत्त व कर्कवृत्त ही तीनही अक्षवृत्त कोणत्या खंडातून जातात? तर ऑप्शन दिलेत A Europe, B Africa, C Asia आणि डी दक्षिण अमेरिका. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आफ्रिका. प्रश्न क्रमांक सात, निराश्रित हिंदू नागरिक हे साप्ताहिक कोणी सुरू केले होते? ऑप्शन दिलेत A Vitthal Ramji Shinde, B Ganesh Akaji Gavai, C Shivram Janba Kamble आणि डी किसन फगोजी बनसोडे. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन डी किसन फगोजी बनसोडे. प्रश्न क्रमांक आठ, वनस्पतींना स्वतःच्या प्रथिने संश्लेषणासाठी कशाची आवश्यकता असते? ऑप्शन दिलेत ए नायट्रोजन, बी लोह, सी मॅग्नेशियम आणि डी फॉस्फरस. तर ऑप्शन ए योग्य आहे मित्रांनो, नायट्रोजन. प्रश्न क्रमांक नऊ, कोणती I I T टांझानियामध्ये आफ्रिकेतील पहिली भारतीय तंत्रज्ञान संस्था स्थापन करणार आहे? ऑप्शन दिलेत A I I T Madras, B I I T Kanpur, C I I T Kharagpur, D I I T Mumbai. त्याचं योग्य उत्तर आहे option A I I T Madras.
प्रश्न क्रमांक दहा, भारताचे पितामह म्हणून कोणाला ओळखले जाते? ऑप्शन दिलेत A Mahatma Phule, B Mahatma Gandhi, C Dadabhai Naoroji आणि डी राजाराम मोहन रॉय. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दादाभाई नौरोजी यांना भारताचे पितामह म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी कोणाला भारताचे बिस्मार्क या स्वरूपात पण ओळखतात? ऑप्शन दिलेत A Bhagat Singh, B Mahatma Gandhi, C Pandit Jawaharlal Nehru, D Sardar Vallabhbhai Patel. तर ऑप्शन डी योग्य राहील मित्रांनो, सरदार वल्लभभाई पटेल. प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्रात भारतातील एकूण साठ्यापैकी चाळीस टक्के साठा कोणत्या खनिजाचा सापडतो? ऑप्शन दिलेत ए लोह खनिज, बी मॅग्नीज, सी चुनखडी आणि डी तांबे. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मॅग्नीज. प्रश्न क्रमांक तेरा, परभणी व वर्धा या जिल्ह्यांमधील सारख्या नावाचा तालुका कोणता आहे? ऑप्शन दिलेत A Nandgaon, B Kalamb, C Selu आणि डी कर्जत. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सेलू. प्रश्न क्रमांक चौदा, राष्ट्रीय डॉल्फिन दिवस म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? ऑप्शन दिलेत ए पाच ऑगस्ट, बी पाच सप्टेंबर, सी पाच डिसेंबर, डी पाच ऑक्टोंबर. त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पाच ऑक्टोंबर रोजी डॉल्फिन दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पंधरा, जगातील सर्वात मोठे सफारी पार्क भारतातील या राज्यात आहे. ऑप्शन दिलेत A Haryana, B Madhya Pradesh, C Uttarakhand आणि डी यू पी. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए हरियाणा या राज्यात आहे. प्रश्न क्रमांक सोळा, राज्यपाल या पदाचा कार्यकाल किती वर्ष असतो? ऑप्शन दिलेत ए सहा वर्ष, बी पाच वर्ष, सी चार वर्ष आणि डी दहा वर्ष. तर याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन बी पाच वर्ष. प्रश्न क्रमांक सतरा, संपत्तीचा हक्क हा खालीलपैकी कोणता हक्क आहे? ऑप्शन दिलेत ए मूलभूत, बी वैयक्तिक, सी कायदेशीर, डी वडिलोपार्जित मालकी. तर ऑप्शन सी योग्य आहे मित्रांनो, कायदेशीर. प्रश्न क्रमांक अठरा, एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्रातील खालीलपैकी किती प्रादेशिक प्रदेश आणि जिल्हे होते? ऑप्शन ए दिला सहा प्रादेशिक विभाग छत्तीस जिल्हे, बी पाच प्रादेशिक विभाग सव्वीस जिल्हे, सी चार प्रादेशिक विभाग सव्वीस जिल्हे आणि डी सहा प्रादेशिक विभाग सव्वीस जिल्हे. त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चार प्रादेशिक विभाग आणि सव्वीस जिल्हे.
प्रश्न क्रमांक एकोणीस, दख्खनच्या पठाराची पश्चिम सरहद्द कोणत्या पर्वताने निश्चित केली आहे? ऑप्शन दिलेत ए सातपुडा पर्वत, बी सह्याद्री पर्वत, सी अरवल्ली पर्वत आणि डी यापैकी नाही. त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सह्याद्री पर्वत. प्रश्न क्रमांक वीस, महाराष्ट्रात सर्वाधिक कृषी पर्यटन केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहेत? ऑप्शन दिलेत ए कोल्हापूर, बी सोलापूर, सी अमरावती आणि डी पुणे. तर ऑप्शन डी योग्य आहे मित्रांनो, पुणे.